विद्यार्थी मी सगळ्यात म्हणजे परिस्थितीचं काय बोलायचंच नाही. त्यातनं हे घडलं, आईवडिलांनी कष्ट केलं, पोस्ट ग्रॅज्युएशन झालो, पुन्हा काय ओपनमध्ये आहे, आम्हाला कुठेही चान्स नाही. मग काय करायचं, शेवटी आम्ही पेंटिंगच्या धंद्याकडे वळलो. पोस्ट ग्रॅज्युएशन झाल्या आणि त्यातलं अभिमानानं सांगायचं वाटतं की आमच्यासोबत धामणीचे संजय खाडे, बाळू खाडे, मला वाटतं गुरुजींचे ते मला वाटतं मेहुणे आहे, त्यांनी मला मुंबईवरनं नागपूरला नेलं. त्यावेळेला आमच्याकडे होळीच्या गावचे ठेकेदार होते, त्यांच्याकडे गेलो आम्ही. मी 4 महिने त्यांच्याकडे काम केलं आणि त्याच्यानंतर मला म्हटलं हे माझं आयुष्य बरबाद होणार आहे, त्यांना आम्ही ते सोडून दुसरं काहीतरी करायचं मनात आलं विचार. नंतर पुन्हा मग एक तिथे आमचे एक आर्किटेक्ट आणि इंजिनियर मित्र भेटले, तू गावाला जाऊन तरी काय करणार आहे म्हणे, तिथे काहीतरी करा, आम्ही तुम्हाला हेल्प करू, मी शिकलेला आहे. मला एक छोटीशी साईड देऊन त्यांच्या मित्रांना असं सांगितलं की बाबा यांना एक प्रत्येकाला. त्यामुळं असं करत करत माझं 2002पर्यंत माझं जीवन खडतरच गेलं. आणि लाट साहेबाच्या कृपेने आणि आईवडिलांच्या कृपेने 2002च्या नंतर पाठीमागं वळून बघण्याची आजपर्यंतची वेळ नाही आली, वाढतच गेलो आणि कुणाचंही वाईट आजपर्यंत केलेलं नाही. आणि इवन मी घराच्यासाठी, माझं घर एकदम पिछाडीवर होतं, फक्त घराकडे बघून घराचं सगळी सुधारणा पहिली केली, नंतर माझी मी तिकडं माझ्या मुलांच्यासाठी काय थोडंसं करून ठेवलं, एवढंच माझं आहे, याच्यापेक्षा दुसरं काही नाही.